नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, CBSC 10वी आणि 12वीचा निकाल जाहीर झालेला आहे. CBSC 10वी आणि CBSC 12वी निकाल चेक करण्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. ही आहे 10वीचा result चेक करण्याची लिंक. इथे तुमचा रोल नंबर एंटर करा, नंतर इथे तुमचा स्कूल नंबर, खाली बघा डेट ऑफ बर्थ तुम्हाला इथे टाकायची आहे आणि ॲडमिट कार्डवर जो तुमचा ID आहे तो इथे एंटर करायचा आहे. नंतर सबमिट करून तुम्ही तुमचा result चेक करू शकता. नंतर बघा, ही आहे 12वीचा result चेक करण्याची लिंक. बघा, इथे तुम्हाला तुमचा रोल नंबर एंटर करायचा आहे, खाली स्कूल नंबर आणि नंतर बघा एंटर ॲडमिट कार्ड ID, इथे तुम्हाला ॲडमिट कार्ड ID टाकायचा आहे जो तुमच्या ॲडमिट कार्डवर दिलेला आहे आणि सबमिट करून तुम्ही तुमचा result चेक करू शकता. CBSC 10वी आणि CBSC 12वी दोन्हीचाही निकाल चेक करण्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्यावरून तुम्ही तुमचा result चेक करू शकता आणि काही अडचणी येत असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.